महिन्यातून एकदा या पद्धतीने किचनच्या ओट्याची या पद्धतीने क्लिनिंग केली. किचनची स्टाईल आणि किचन ओटा फोडणीमुळं इतका तेलकट होतो की डाग न पडू आणि तेलकट होऊ नये. अगदी कायमच कितीही जुना किचन ओटा झाला की एकदम नवीनसारखा. आणि गॅसची जी शेगडी आहे, ह्या ज्या प्लेट आहे त्या काही उतू गेलं किंवा जळाल्यामुळं त्या लाल होत्या. आता न घासता एकदम सोप्या पद्धतीने ज्या प्लेट आहे त्या लाल झाल्या ते कसं काय काढायच्या. आता सगळ्यात आधी एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. उकळायला म्हणजे थोडंसं तापवायला. आता जे टॉयलेट क्लीनर आहे ती ही जी स्पंजची घासणी आहे त्यावर टाकलं आणि हे जिथं जिथं जळालेले आहे गॅसची शेगडी किंवा प्लेटा तिथं तिथं थोडं थोडं 1 ते 2 थेंब असं टाकलेलं आहे आणि असंच 5 ते 10 मिनटं ठेवलेलं आहे. आणि थोड्या वेळातच 5 ते 10 मिनटातच बघू शकाल की हे जे काळ आणि लाल दिसत आहे ते अजिबातही दिसत नाही. त्याचसोबत मी ही जे स्पंजची जी घासणी आहे त्याला थोडंसं होतं लिक्विड, म्हणून मी बाकीची ही शेगडी घासली. तर बटनाजवळ ज्यावेळेस आपण चालू बंद हात लागले जातात ते बटनाजवळही काळं होतं, तेही सहज निघल्या जातं. आता इकडं पाणीही थोडंसं तापलेलं आहे. आता हे जे तापलेलं पाणी आहे ते एका टपामध्ये ओतलं आणि त्यामध्ये 2 चमचे मीठ टाकलेलं आहे आणि कपडे धुण्याचा पावडर टाकला. आता यामध्ये 2 ते 3 थेंब आपल्याला टॉयलेट क्लीनर टाकायचा आहे आणि तेही टाकलेलं आहे. एकदम व्यवस्थित असं मिक्स केलं. आता हे जे आहे ते हाताने व्यवस्थित सगळं मिक्स केलेलं आहे. आता हे जे पाणी आहे कोमट पाणी, म्हणजे किचन ओटा थोडं तेलकट झालेला असतो, कोमट पाणी घेतल्यामुळं तेलकटपणा पटकन निघतो. आणि आता न घासता फक्त हे जे पाणी केलेलं आहे ते किचनची जी स्टाईल आहे त्यावर या पद्धतीने पाणी टाकलेलं आहे. याचसोबत किचनच्या जे सिंकचे जे नळ असतात तेही स्वच्छ केलेले आहे. किचनची सगळी स्टाईल स्वच्छ केलेली आहे. किंवा असं शिंपडण्यापेक्षा कपड्यानेही पुसलं तर एकदम छान असा किचन ओटा न घासता निघतो.
आता आपोआप असे हे तेलकट मेणचट झालेलं आहे ते निघत चाललेलं आहे. आणि जे पाणी आहे किचन ओट्याचं तेही असं काळं निघतं, म्हणजे जो काळपट पडलेला तेलकट किचन ओटा सगळा निघालेला आहे. आता हे पाणी शिंपडून थोड्या वेळ तसंच ठेवायचं आणि नंतर चांगल्या पाण्याने पुन्हा जिथं जिथं आपण पाणी शिंपडलेलं आहे, जे लिक्विड केलेलं आहे ते तिथं तिथं चांगलं पाण्याने पुन्हा पुसून घेतलं, धुवून घेतलं. या पद्धतीने एकदम चकाचक अशी ही किचनची स्टाईल निघालेली आहे. आता सगळ्यात आधी किचनच्या स्टाईलवर पाणी शिंपडलं की किचन ओट्यावरही ते पाणी पडतं, म्हणजे किचन ओटाही आपाप धुवून निघाला जातो. किचनचे जे कॉक आहेत तेही न घासता एकदम चकाचक निघाले. आणि आता ही गॅसची शेगडी फक्त हे पाणी पडलं आणि आपोआप हे जे काळं आहे ते म्हणजे घासावासुद्धा लागलं नाही, आपोआप निघून गेलेलं आहे. फक्त टॉयलेट क्लीनर 2 थेंब टाकून आणि गॅसचे जे बटणं आहे तेही न घासता एकदम स्वच्छ असे निघालेले आहे. सगळीच शेगडी ही एकदम छान अशी निघालेली आहे. 8 दिवसातून किंवा महिन्यातून या पद्धतीने किचन ओट्याची क्लिनिंग केली, किचन ओटा, गॅसची शेगडी आणि जी स्टाईल आहे ती तर एकदम चकाचक असा नवीन किचन ओटा आहे असा दिसतो. आता हे जे पाणी आहे ते सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. कपडा घेतलेला आहे आणि कपड्यानी ही जी किचनची स्टाईल, किचन ओटा सगळा पुसून घेतलेला आहे. आणि गॅसची जी शेगडी आहे ती जास्त वेळ ओली न ठेवता लगेच सुकलेल्या कपड्यांनी पुसून घेतलेली आहे. या पद्धतीने फक्त 10 मिनिटात किचनची स्टाईल, गॅसची शेगडी आणि किचन ओटा एकदम चकाचक असा झालेला आहे. बेसिंकही लगेच धुवून घेतलं. आता हे जे इंडक्शन आहे त्याच पाण्याने वेगळ्या कपड्यांनी पुसून घेतलं, तेही एकदम छान असं निघालं. मिक्सर किचन ओटा धुतला की लगेच बेसिंकची जी नळी असते त्यामध्ये.